सार्वजनिक आणि सामाजिक क्षेत्रात तब्बल 34 वर्षांपासून कार्यरत असलेले मडिलगे गावचे सुपुत्र मारुती शंकर खापरे यांची पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे कार्यालय समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीचं पत्र पालकमंत्री आबिटकर यांच्यासह शिवसेना आमदार आणि राज्य नियोजन महामंडळाचे कार्याध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते खापरे यांना प्रदान करण्यात आलं. शिवसेनेच्या नागाळा पार्क येथील कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात खापरे यांच्या समन्वयामुळे कार्यालयाच्या कामकाजाला अधिक गती येईल अशा शब्दात पालकमंत्री आबिटकर यांनी शुभेच्छा दिल्या. क्षीरसागर यांनीही खापरे यांचा दीर्घ अनुभव हा शहरासह जिल्ह्यातील तळागाळातील जनता आणि मंत्रालय यांच्यातील महत्त्वाचा दुवा ठरेल अशी भावना व्यक्त केली. मारुती खापरे म्हणाले, पालकमंत्री आबिटकर यांनी अल्पावधीतच आपल्या प्रशासकीय आणि सार्वजनिक कार्याचा प्रभाव दाखवून दिला आहे. आगामी काळात हा समन्वय अधिक गतिमान आणि शिस्तबद्ध पद्धतीने व्हावा. लोकप्रतिनिधी, माध्यम प्रतिनिधी आणि सर्वसामान्य जनता यांच्यात संवादाचा सेतू निर्माण व्हावा यासाठी मी प्रयत्नशील राहील. राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य आणि प्रशासन क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी खापरे यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
झालेली जबाबदारी, कमी झालेली जबाबदारी हेरून आबिटकर साहेबांनी म्हणले, आता मग मोकळा वेळ द्यायचा नाही, आता आपल्याकडे ही जबाबदारी स्वीकारायची.
हं. हं.
त्याप्रमाणे आम्ही ती स्वीकारलेली आहे.
स्वीकार. काम फार मोठं आहे, म्हणजे मोठं पद आहे त्यांच्याकडं, त्याबरोबर क्षीरसागरी त्याच्याबरोबर आहेत, नंतर विविध गट आहेत आणि आता स्थानिक स्वराज्य निवडणूक आहेत. या सर्वजात एक समन्वयक म्हणून, प्रशासकीय समन्वय म्हणून तुमच्याकडे मोठी जबाबदारी असणार आहे. कशा प्रकारे काम?
पालकमंत्री म्हणून ते पूर्ण यशस्वी पालकमंत्री आहेत, तरुण आहेत, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी आता वाटचाल केलेली आहे, आपल्याला माहीतच आहे.
हं. हो. हो.
बघू आता घोडा मैदान जवळ आहे, याला प्रशासकीय आणि जनसंपर्काचं पाठबळ आम्ही देणार.
त्याला त्याला प्रशासकीय पाठबळ तुमच्याकडे असणार, कार्यालयीन पाठबळ. हो.